नाही नाही, मी मी अं, हे घेतलंय याच काय P R.
P R. क्या बात आहे. आज तुमच्या माध्यमातून, कलाकृती मीडियाच्या माध्यमातून मला एक पी आर मिळाला उत्तम.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने मी आज रेड कार्पेटवरती आले आणि माझ्याकडे आहे एक सरप्राईज तुमच्यासाठी. माझ्याबरोबर आहेत तुमच्या सगळ्यांचे लाडके कलाकार chetan vadnere आणि sayali sanjeev. हाय,
हाय, नमस्कार.
नमस्कार,
मला वाटलं तुझ्याकडे आमच्यासाठी काहीतरी सरप्राईज.
तुम्हीच मला सरप्राईज दिलाय. कसे आहात दोघं जण?
दोघे मस्त.
आणि मी जे म्हणते की आज माझ्याकडे एक सरप्राईज आहे की आज तुम्ही दोघं जण आज इथे एकत्र आहात. सो येस, काय आहे हे स्पेशल?
काय सांगायचं?
एक मालिका घेऊन येतोय आम्ही. सरप्राईज आहे अं, बाकी सगळ्या गोष्टी त्यातल्या, पण तुर्तास एवढंच सांगतो की आम्ही दोघंही एका नवीन मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांना भेटायला येतोय. वाहिनी हीच महाराष्ट्राची नंबर वन स्टार प्रवाह.
क्या बात आहे. तर मला सांगा, सोशल मीडियाचा हे काळ आहे आणि आपण सगळ्या गोष्टींची अपडेट्स देत असतो सगळ्यांना आणि आपल्याला राहवत नाही काही सांगितल्याशिवाय. त्या सगळ्या जगामध्ये ही गोष्ट लपवून ठेवणं किती कठीण जात आहे आता.
ते ते काम पूर्णपणे अं, बाकीच्यांनी केलेलं आहे, कारण आम्हालाच इतकं कमी सांगितलं तर आम्ही कायच बोलू. पण अं, मला असं वाटतं की फार वेळ वाट बघावी लागणार नाही. खूप लवकर आम्हालाही गोष्टी कळतील आणि तुम्हालाही. आणि आम्ही दोघंही खूप एक्सायटेड आहोत एकत्र काम करण्यासाठी. सो आम्ही वाट बघतोय की कधी एकदा आमचं शूट सुरू होतंय, कधी एकदा आम्ही एकत्र काम करतोय. अजून बाकी कुठली कलाकार मंडळी आमच्या बरोबर आहेत हे सुद्धा आम्हाला माहिती नाही. त्यामुळे वी आर ऍक्च्युली आम्हाला पण सरप्राईज आहे, पण आम्ही खूप एक्सायटेड आहोत या सरप्राईजसाठी.
आणि सोशल मीडियाचा कंट्रोल म्हणाल तर माझा शेवटचा सोलो फोटो मागच्या एप्रिलला टाकलाय, त्यामुळे माझ्याकडून
मी तुला मी तुला नीट करेन. मी तुला व्यवस्थित मी मी I will be your
हो सायली, खरंच खरंच
आता डेली Updates येतील.
guru. Daily updates.
शेवट ऍक्च्युली शेवटचा फोटो मी अं, वर्षभरापूर्वी, आता वर्ष होईल त्याला, जमवतो.
कसं आहे म्हणजे कसं जमवतो
आणि ऍक्च्युली त्याला ना ते कला आहे ती सगळी, तर तो कंटाळा पण आहे माझ्यात जास्त आणि ती कला नाही, असं डेडली कॉम्बिनेशन आहे.
सायलीचा लोक देते की थांब थांब आता थोडे महिन्यात बघ.
आणि माझं अकाउंट रुजुताला देऊन बघितलं, बाकी एकाला देऊन बघितलं.
म्हणजे माझं तुम्ही बघतच असाल मी किती, आणि मी माझं मी स्वतः करते.
म्हणजे स्टोरीज म्हणू नको, पोस्ट म्हणू.
हो वाव, मी माझा करून बघितलं, मी लोकांना देऊन बघितलं, त्यांचं म्हणणं तू कंटेंट तर आम्ही टाकतो, पण कंटेंट काय द्यायचं असं तो होतं माझं. आणि मी जे स्टोरीज किंवा असं काय टाकतो त्यात मी स्वतः नसतो, म्हणजे रस्ताच दिसतोय, फोटोज दिसतोय, असं काहीतरी असतं माझं.
नाही, ते पण आम्ही पण टाकतो ते पण कधी कधी. नाही नाही, मी मी अं, हे घेतलंय याच काय
P R.
P R घेतलं.
क्या बात आहे. आज तुमच्या माध्यमातून, कलाकृती मीडियाच्या माध्यमातून मला एक पी आर मिळाला उत्तम.
सायली, इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा मालिकेमध्ये येतेस. मोठा पडदा तर गाजवून झालाय, आता पुन्हा एकदा छोटा पडदा गाजवायला सज्ज झालेस. काय एक विचार होता की आता एक तो ब्रेक आता भरून काढायचा आहे ह्या नवीन मालिकेच्या निमित्ताने?
मला अं, म्हणजे कायम ब- बरेच आपले मित्रमंडळी, आपले कलाकार मित्रमंडळी असं म्हणतात की अं, तुम्ही म्हणजे सिनेमा करत असताना सिरियल नाही करू शकत, सिरियल करत असताना सिनेमा नाही करू शकत, किंवा मला असं वाटतं की अनफॉर्च्युनेटली थोडंसं डिवाइड केलं जातं सिनेमाचे कलाकार आणि सिरियलचे कलाकार. माझ्यासाठी ते दोन्ही सेम आहे. माझ्यासाठी माझं माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, म्हणजे मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं. सो ते मला दोन्ही प्रचंड आवडतं. मी मिस करत होते दोन वर्ष मालिका माध्यम आणि टेलिव्हिजन माध्यम. मला इतकं बरं वाटतंय की येस, मी परत आता या माध्यमात येते. मी रोज माझ्या प्रेक्षकांना भेटू शकणार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया मला रोज कळू शकणार आहेत. सो एक एक तो ना मध्ये थोडासा ब्रेक येणं पण गरजेचं असतं, पण त्याच्यानंतर परत आपण आपल्या प्रेक्षकांशी कनेक्ट होणं पण गरजेचं असतं. फार छान वाटतं. सो I am waiting आणि I hope की जेवढं प्रेम आतापर्यंत मिळालंय तेवढंच आणि त्याहून जास्त याही मालिकेला मिळेल.
चेतन, आधीची मालिका संपली, त्याला इतका भरभरून प्रतिसाद मिळाला, म्हणजे मला वाटतं ते पेत्र- पात्र आजही लक्षात आहे प्रेक्षकांच्या. त्यानंतर आता ज्यावेळेस एका नवीन भूमिकेमध्ये जातो, ते स्विच ऑन स्विच ऑफ करणं हे मला वाटतं प्रत्येकासाठी खूप कठीण असतं, कारण त्या मधल्या काळामध्ये आपण अक्षरशः ती भूमिका जगत असतो. सो आता त्या पात्रातून नवीन भूमिकेमध्ये येण्यासाठीचा तो जो मधला काळ होता, ती सगळी प्रोसेस कशी होती तुझ्यासाठी? काय काय केलंस आणि मधल्या काळात?
खरं तर बराच वेळ मी थांबलो त्यासाठी, कारण मला परत सेम ढंगाची भूमिका करायची नव्हती. कारण मग काय होतं, आपल्याकडे शिक्के मारायची फार घाई असते लोकांना की हा हेच करू शकतो, याला हेच जमतं किंवा काय. मग विचारणा तशाच झाल्या. मी जवळपास दहा सिरियल्सला नाही म्हणालो लीडच्या, पण त्या त्यातल्या सात आठ तर सेम कॅरेक्टरच्या होत्या. म्हटलं आत्ता नाही आपण नाही म्हणालो तर मग परत तेच वाटायला येतं. म्हणून मी अशा कुठल्या तरी कॅरेक्टरच्या शोधात होतो जे शशांकपेक्षा खूप वेगळं असेल आणि जे ह्या माध्यमातून मला करायला मिळतंय. त्यामुळे थांबण्याचं सार्थक लागलं झालं असं मी म्हणेन. आणि आता वेगळ्या ढंगात मी काहीतरी करून बघ.
बात आहे. आणि आज पुरस्कार सोहळा आहे, सो एक प्रश्न जाता जाता की कोणताही पुरस्कार हा मला वाटतं प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात खूप महत्वाचा असतो आणि त्यात जर का तो पहिला असेल तर अजूनच जास्त. सो तुम्हाला आयुष्यात पहिल्यांदा कोणता पुरस्कार मिळाला होता, त्यावेळेस तुमचं वय काय होतं आणि तो कशासाठी मिळाला होता, म्हणजे कशी काही खास आठवण आहे का?
वय नाही आठवत आहे मला, पण पुरस्कार पुरस्कार म्हणत जे नाटक आपण आता मगाशी बोलत होतो, एकांकिका जे खूप कमी लोकांनी बघितली, त्यात चेतन आहे जी माझी एकांकिका होती. तर त्यासाठी मला पु ल देशपांडे महाकरंडकातलं अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि सर्वोत्कृष्ट वाचिक अभिनेत्री, I guess दोन हजार तेराला जेव्हा मी काहीतरी अभिनयात करायला सुरुवात केली.
माझा खूप मोठा पुरस्कार होता माझा पहिला, मला चमचा लिंबू मध्ये
<laughs>
अच्छा, पुरस्कार मी
पुरस्कारच.
पण तुला अभिनयासाठी सांगायचंय.
सांगितलं, मग तर मला मग तर मला मनाच्या श्लोकला पण मिळालं होतं काहीतरी तीन वर्षाची असताना.
मग तेच सांग, आणि मला मला चमचा लिंबू नंतर काही मिळालंच नाहीये, त्यामुळे मी तेच सांगणार. नाही, मला तेच पहिलं बक्षीस होतं. कॉलनीत होतं ना याचं गणपतीच्या निमित्तानं, त्यात मला बक्षीस मिळालं होतं. त्यात मला एक चांदीचं मेडल होतं, जे दहाव्या दिवशी त्याची सगळी चांदी उतरली आणि मला कळलं ती चांदी नव्हती. तर अशी आज सिल्वरच्या निमित्ताने त्या चांदीची आठवण झाली मला.
ही चांदी मला वाटतं तुम्ही कामाची चांदी सगळ्यांना दाखवता, त्याच्यामुळे कामाचं सोनं पण आहे, चांदी पण आहे, सगळंच आहे.
सोनं दाखव, भाव वाढले.
क्या बात आहे. आणि खूप छान वाटलं गप्पा मारून आणि मी पण खूप एक्सायटेड आहे की आता कोणत्या नव्या भूमिकेत येत आहे, कोणती मालिका आहे. सो येस, डेफिनेटली.
तुम्ही प्रॉमिस करा आमची मालिका बघाल बस. बाकी
तुम्ही एक छान अपील करा सगळ्यांना. बरं, आता सगळे वाट बघतच असतील की कधी सांगणार आहेत, सो तुम्ही पण तितकेच एक्सायटेड असाल की तुम्हाला कधी कळणार.
आम्हा आम्हाला कधी कळणार आहे आणि त्याहीपेक्षा कधी कधी ही मालिका स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू होणार आहे याची आम्हीही वाट बघतोय, आमच्या शूटचीही वाट बघतोय. सो लवकरात लवकर आमच्याही आणि तुमच्याही भेटीला ही नवी मालिका येईल, ज्याचं नावही तुम्हाला कळेल, आम्हालाही कळेल. सो फक्त एवढीच अं, एवढंच अपील आहे की अं, जसं प्रेम आमच्यावर आतापर्यंत केलं तसंच आणि त्याहून जास्त प्रेम करत राहा.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. भेटू आपण लवकरच. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.